नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार 2 फेब्रुवारी 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये थंडी आहे आणि पावसाची शक्यता फार कमी आहे. जसं की जर आपण पाहायला गेलं तर पुढील आठवडाभरात महाराष्ट्रामध्ये कोरडे हवामान राहणार आहे. महाराष्ट्रात कुठेही पाऊस पडण्याची शक्यता नाही आहे. आकाशामध्ये स्वच्छ आकाश राहणार आहे. आपण जर त्यात विचार करायला गेलो तर पुढील 8 दिवस म्हणजेच 9 फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रामध्ये स्वच्छ असे आकाश राहणार आहे. पावसाची शक्यता कुठेच नाही आहे. जर आपण विचार करायला गेलो तर विदर्भाचा आणि मराठवाड्याचा तिथेसुद्धा स्वच्छ असे आकाश राहणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा पावसाची शक्यता फार कमी आहे. सोबतच आपण जर विचार करायला गेलो तर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा, विदर्भामध्ये सुद्धा कोरडे हवामान राहणार आहे. पुढील 8 दिवस हे असेच हवामान राहील. पावसाची शक्यता किंवा ढगाळ वातावरणाची शक्यता या ठिकाणी फार कमी राहील. 9 तारखेपर्यंत असे स्वच्छ हवामान राहील. 9 तारखेनंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यामध्ये जर आपण विचार करायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहू शकते. आपण जर जिल्हा विभागावाईज जर बघायला गेलो तर उत्तर महाराष्ट्रातील नांदेड, उत्तर महाराष्ट्रातील माफ करा मित्रांनो, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या भागामध्ये थंडगार वारे वाहण्याची शक्यता आहे. तापमानामध्ये घट झालेली आपल्याला ह्या भागामध्ये दिसत आहे. सोबतच जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. बाकी जर विचार करायला गेलं तर बाकी उर्वरित महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण एवढे जास्त राहणार नाही, नॉर्मल थंडी राहील आणि तापमानसुद्धा हवामानसुद्धा स्वच्छ राहील. पावसाची शक्यता या भागामध्ये सुद्धा फार कमी आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि